बघू शकता पहा स्टाईल आज लावत आहे स्टाईल. हे इतकं पाणी झालेलं होतं इथे का बस. स्टाईल कशी आहे बघू शकता तुम्ही. स्टाईल बेसिंग पाहू शकता तुम्ही. ही स्टाईल पाहू शकता, बघू शकता कशी वाटली. बाबा पाणी आलं स्टाईल लावताना आमच्या इथं. किती पाणी आलं. फ्रेंड, हा बा हे आणलेले आहे, हे वापस करावं लागते आता. उरलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे पाईप उरलेले आहे, यांनी घेतले चांगले, आता वापस करायचं आहे हे पाईप. आणि पाऊस आल्यामुळे स्टाईल बसलीच नाही. पा किती पसारा पसारा आहे. पा पाईप कुठं आहे. एवढी स्टाईल बसली आणि नंतर हे राहिली. यांचे ढीगभर काम आहे. हे आता पाईपाची आंघोळ करत आहे. बेसिंग बसवलेलं आहे, काम चालूच आहे. इथं पहा संडास बसवलेला आहे, बघू शकता पहा. पण आहे, एक आहे गिझरचा आणि एक आहे आपला साधा. बोर्ड केलेला आहे इथं पहा. इथं आहे शावर. हे पहा, पहा स्टाईल. मुलं पहा कसे पाहत आहे. स्लॅबवर पाणी बरोबर पडत आहे का व्यवस्थित? इथे दरवाजा बसवणार आहे आणि हे पॅक करणार आहे. हे पण आम्ही आता टिनानं पॅक करणार आहे. बघू शकता हे पण स्टाईल बसवलेली आहे. छान प्रकारे इकडे आता आमच्या इकडे पहा हिरवगार हिरवगार आम्ही आणलेली आहे मिरापुडी, पण मिरापुडी काही टाकणं होऊ नाही राहिली. म्हणजे कसं मिरापुडी ऊन पाहिजे थोडंसं, पाणीच पाणी आहे पहा, हिरवगार आहे. आणि तिकडे पहा, तिकडे स्टाईल बसायचीच आहे. आज आले होते पण पावसामुळे ते परत गेले. पहा कशी वाटली आमची स्टाईल नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. बाय.